परवा सभेमध्ये राज्याचे मुख्यमंत्री यांना संदीप विघे या माणसाने जे काही निवेदन दिलेलं आहे आणि त्या निवेदनावर जमीन हडवण्याच्या बाबतचा जो आरोप केलेला आहे तो धादांत खोटा आहे सदरची बाब ही न्यायप्रविष्ट आहे कोर्टात केस चालू आहे आपल्याला या याबाबतचं या सर्व काही स्पष्टीकरण मी सांगू इच्छितो ते असं आहे की दोन हजार आठला याचं रितसर साठेखत या अर्ज तक्रार करणाऱ्याचे आजोबा मुरलीधर विघे आणि त्यांचे भाऊ विष्णू विघे या, या दोघांनी पन्नास आरचं साठे साठेखत दोन हजार आठला करून दिलेलं आहे अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार आठला की साठे खते आपल्याला मी दाखवतो हे खत आहे तिच्या खतामध्ये दहा लाख रुपये तर दिलेले आहेत आणि हे साठेखत त्याच्यामध्ये त्याच्या वडिलाच्या पण सह्या आहेत स्वाक्षर्या आहेत त्यांचे सगळे कुटुंबाचे स्वाक्षरे आहेत आणि अशा प्रकारचे हे साठेखत विसर साठे आहे तदनंतर या जमिनीच्या बाबतीमध्ये श्री पैकी ज्याने दोघांनी दिलं त्यापैकी विष्णू वगैरे हे मयत झाले आणि खरेदी करत करायचं मागत असताना ते द्यायला नाकबल गेली मय झाल्यामुळे त्या दरम्यानच्या काळामध्ये आणि मग नंतर आम्हीच कोर्टामध्ये गेलो म्हणजे त्या साठे खताच्या घेऊन आणि कोर्टामध्ये झालं कोर्टामध्ये याचा जो दोन हजार दो पंधराला दो जो दाखल करण्यात आला होता त्याच्याविरुद्धही दाव्याचा निकाल सतरा रोजी वि विरुद्ध गेल्यानंतर आम्ही दोन हजार अठराला याचं अपील केलेलं आहे आणि आज अपील हे कोर्टामध्ये आहे कोर्टामध्ये याच्या तारखा चालू आहेत त्याचबरोबरप्रमाणे या जागेवर दोन हजार सात बारा दोन हजार सतराला आणि त्याचप्रमाणे दोन हजार पंधराला आणि दोन हजार अठराला अशा अनेक केसेस याच्या संबंधानं तारखा दाखल झालेल्या आहेत कोर्टानं मनाई हुकूमसुद्धा दिलेला होता त्या जागेच्या बाबतीत परंतु ह्याच माणसाने त्या जागेवर आज अनेक दुकानं बांधलेली आहेत आणि ती म्हणजे अनाधिकृत कब्जा करून त्या दुकानांचा त्या भाड्याचा उपयोग तो घेत आहे जागा स्वतःच्या जा कब्ज्यात ठेवून असाही एक प्रकार आहे दुसरी गोष्ट अशी की याबाबत मी ऑइल की ही जी जागा आहे रस्ता रुंदीकर शिर्डीत सिद्धार्थ शिर्डी हा जो महामार्ग आहे की या रस्त्याच्या जो कोपरगाव ते शिर्डी हा जो महामार्ग आहे त्याच्या रस्त्याच्या रुंदीकरणासाठी तर ती जागा काही ऐकवार झालेली आहे बत्तीस गुंठे पन्नासपैकी या जागेवर देखील या जागेचे जे पैसे आलेले आहेत ते देखील त्या म्हणजे याच बाबीमुळे ते आज पेंडिंग अवस्थेमध्ये आहे कोर्टाच्या याच्यामध्ये आहेत आणि कलेक्टरच्या अधिस्थ आहेत यामध्ये कुठेही लपालपी नाही इथे कुठे फसवा फसवी नाही जाणीवपूर्वक हा निवडणुकीच्या तोंडावर आजपर्यंत ही दोन हजार आठची केस यामागे मी अनेक वेळा निवडणुका लढलेला आहे त्यावेळेला हे कधी कुणी सांगायला पुढे आलेलं नाही आणि मात्र निवडणुकीच्या तोंडावर मला बदनाम करण्यासाठी एक रचलेलं षडयंत्र आहे षडयंत्राचा हा भाग आहे तेव्हा मी निश्चितपणाने सांगतो आणि पूर्ण बाब न्यायप्रविष्ट असताना न्यायालयात त्याची चा हे चालू असताना याचं भाष्य करणं देखील उचित नाही म्हणून मी सांगतो की हा पूर्णपणे केलेला आरोप खोटा आहे निकलास खोटा आहे त्यामुळे जनतेनं याबाबत मतदारांनी कोणत्याही प्रकारची आवाज विचार करू नये अशा प्रकारची विनंती मी मतदारांना करेन अशी या ठिकाणी मी असं